मंडळी, कोजागिरी पौर्णिमा 2025मध्ये 6 ऑक्टोबर रोजी म्हणजे सोमवारी दुपारी 12 वाजून 23 मिनिटांनी प्रारंभ होणार असून 7 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 9 वाजून 16 मिनिटांनी ही तिथी समाप्त होणार आहे. त्यासोबतच चंद्रोदयाची वेळ 6 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 5 वाजून 33 मिनिटांची असणार आहे. या दिवशी रात्रीच्या आकाशात पूर्ण चंद्र 16 कलांयुक्त झळकतो, म्हणूनच याला sharad purnima असं म्हटलं जातं. तर मंडळी, पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण आपण कोणत्या दिवशी करावा, 6 तारखेला की 7 तारखेला? तर आपण सत्यनारायण पूजा प्रदोष काळात करत असतो. तर आपण सत्यनारायण हा 6 ऑक्टोबर रोजी सायंकाळी प्रदोष काळात करावा. तर मंडळी, कोजागिरी पौर्णिमेची रात्र ही संपत्ती, समृद्धी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत खास मानली जाते. या रात्री माता लक्ष्मी स्वतः पृथ्वीवर अवतरतात आणि जागरण करणाऱ्या भक्तांना आशीर्वाद प्रदान करतात अशी देखील श्रद्धा आहे. म्हणूनच कोजागिरी पौर्णिमेची रात्र धन, संपदा, समृद्धी आणि सौख्य मिळवून देणारी मानली जाते. shri swami samarth.